नमस्कार, मी शिल्पा निलेश पारेकर. मी सध्या IT क्षेत्रात काम करत आहे. माझ्या मिस्टरांच्या इंटरेस्टमुळे आम्ही डेअरी व्यवसायात उतरण्याचे इच्छुक आहोत. इथे आल्यानंतर मला डेअरी प्रोडक्ट्सबद्दल बरीचशी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मिळाली. सरांनी कुठलेही प्रश्न अनुत्तरित ठेवले नाहीत. शिवाय आम्हाला प्रत्येक प्रोडक्ट्सचं प्रात्यक्षिक करता आलं, त्यामुळे प्रोडक्ट थरली कसे बनवले जातात, कुठल्या एन्व्हायरमेंट्समध्ये ते बनवले गेले पाहिजेत आणि हायजीन कसं पाळलं पाहिजे त्या प्रोडक्ट्स बनवताना, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यांनी ते प्रात्यक्षिक आम्हाला दाखवली. ते खूपच फायद्याचं ठरणार आहे, कारण आम्ही नॉन डेअरी बॅकग्राऊंडमधून असल्याकारणाने ही सगळी इन्फॉर्मेशन आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. शिवाय इथे राहण्याची उत्तम सोय त्यांनी केली, जेवणाचीही उत्तम सोय झाली आणि एकंदरीत या कोर्सचा हा कोर्स केल्यानंतर म्हणजे मला डेअरी व्यवसायात उतरण्यासाठी जी बेसिक इन्फॉर्मेशन रिक्वायर्ड आहे ती पूर्णपणे मला मिळाली आणि सर नेहमीच सपोर्टसाठी उभे आहेत. म्हणजे आम्ही कधीही आम्हाला इथून गेल्यानंतरही काही डाऊट्स असतील तरी ते आम्हाला सपोर्टला उभे राहतील याची मला पूर्ण खात्री आहे. तर तुम्हाला कुणालाही जर या व्यवसायात उतरण्याची इच्छा असेल तर this course is very good start. Thank you.
नमस्कार, माझं नाव निलेश काशीनाथ पारेकर. मी ठाणे जिल्हा इथून आलेलो आहे. मला डेअरी व्यवसायात खूप पहिल्यापासूनच आवड आहे. त्यानुसार मी स्वतःची डेअरी टाकण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे हे करत होतो. त्यानुसार वेगवेगळे ट्रेनिंग मी शोधत होतो, पण मला योग्य अशी प्रशिक्षण मिळत नव्हतं. मी खूप ठिकाणी शोधलं, मुंबई वगैरे, पण तिथे प्रॅक्टिकल वगैरे असं काही दिसत नव्हतं. नंतर असं शोधता शोधता मला या ज्ञानसुंदरी याचं ट्रेनिंगचं एक हे मिळालं, व्हिडिओ मिळाला. त्यात तिथे त्यांनी दाखवलं होतं की वेगवेगळे प्रशिक्षण आहेत, सगळे प्रोडक्ट तुम्हाला दाखवले जातील, ते करून दिले जातील. या गोष्टी मला कळाल्या होत्या. मग खूप दिवसापासून मी प्रयत्न करतो की जॉईन करायचं म्हणून. शेवटी माझ्या वाईफने म्हणलं की चला आपण एकत्रच करू. वाईफनी सांगितलं, आम्ही इकडे आलो, जॉईन केलं. 3 दिवसाचा कोर्स पण फार आनंदात गेला हा कोर्स. प्रत्येक कोर्स हा मी प्रत्येक प्रोडक्ट जो बनवला तो खूप हसत खेळत आणि योग्य पद्धतीने बनवला. प्रत्येक प्रोडक्ट हा खायला मिळाला आम्हाला, त्याची चव, त्यात काय असावं काय नसावं हे प्रत्येक गोष्ट सरांनी योग्य प्रकारे समजून सांगितली. तसेच सरांनी आम्हाला प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन केलं. तसेच त्यांनी प्रत्येक गोष्टी लागणाऱ्या पुढे, म्हणजे जसं की आपण एखादी सामग्री लागेल किंवा पुढे लागणाऱ्या यंत्रसामग्री ते कुठून मिळेल त्याच्या रिलेटेडसुद्धा आम्हाला कॉन्टॅक्ट्स आणि बाकीच्या डिटेल्स दिलेल्या आहेत. तर हे ट्रेनिंग, हे प्रशिक्षण खूपच छान होतं आणि खूप आवडलं आम्हाला हे ट्रेनिंग. तर मी सगळ्यांना रिकमेंड करेन की जर तुम्हाला डेअरी रिलेटेड काही गोष्टी करायच्या असतील किंवा प्रोडक्ट शिकायचे असतील किंवा इतर काही माहिती असेल तर ॲटलिस्ट सरांना फोन करावा, मग तुम्हाला तुमची पुढची माहितीसुद्धा मिळेल आणि चांगलं योग्य ट्रेनिंगही मिळेल. धन्यवाद.